आपण हा मैदान, हा मंच आपण डीजे कर्मचाऱ्यांनी केलाय. खास करून सर्व डीजेचे मित्रमंडळ या ठिकाणी आज आलेलं आहे आणि त्यांची सर्वांचीच मेहनत या ठिकाणी निसर्गानं सुद्धा त्यांच्यावर मेहरबानी केलेली आहे. एक निदान रेषेवर खेळ जर्सी नंबर 3 साकारताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच दबावामध्ये आणण्याचा प्रयत्न श्रीवर्धन संघाला घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी म्हसळा महाशक्ती करताना पाहायला मिळतोय. सुशांत याची चढाई, एक चांगला खोलवर अशी चढाई करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी सुशांत नक्कीच किती गुण प्राप्त करून घेतोय, तर नक्की 2 गुण प्राप्त करून घेतले. त्यामुळे गुणफलक आहे 5-5. Do or die, करो या मरोची स्थिती. आणि या ठिकाणी आणि ही सुपर रेड ठरलेली आहे. त्यामुळे नक्कीच पंचांचा निर्णय या ठिकाणी मान्य करावा लागेल.
हॅलो मित्रांनो, पंचांचा निर्णय अंतिम असेल. पंच हा स्पर्धेचा परमेश्वर असतो आणि पंचाचा निर्णय हा शिरसावंद्य माना. धन्यवाद.
8-3 असा गुणफलक, 8-5 असा गुणफलक आहे. 3ची फारकत आहे. सिकंदला प्रयत्न करावा लागेल. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आक्रमक मध्यरक्षकावर आणि गुण प्राप्त करून घेतोय का ते पाहायचं आणि गुण प्राप्त केलाय आपल्या संघासाठी. या ठिकाणी टाइम ऑफ मिळवलाय श्रीवर्धन या संघानं. एक वेगवेगळी रणनीती आपल्याला पाहायला मिळते. प्रेक्षक वर्गामध्ये सुद्धा महाचर्चा रंगते, महाशक्तीसाठी या ठिकाणी चर्चा रंगते.
I know I should sleep, but the
Dahale sir सुद्धा आपली खुर्ची सोडून मैदानात आलेले आहेत. त्यामुळे सांगतो की प्रत्येकाला मैदानात घेऊन येणारा संघ या ठिकाणी संतोष पाटील सर मैदानामध्ये पाहायला मिळते.
हॅलो.
त्यामुळे नक्कीच आता काय कालमंत्र होईल, कोण विजयी होईल येणारा काळ नक्कीच सांगेल. कालच्या 11ची गुणसंख्या फेडलेली आहे ते म्हणजेच मुरुड संघानं, ती सुद्धा मी यूट्यूबवर मॅच पाहिली आणि त्यामध्ये ओंकार मेस्त्रीचा खेळ लाल जवाब पाहायला मिळाला. चढण्यासाठी येतोय तो म्हणजेच सुशांत. पुन्हा एकदा चढी करण्याचा प्रयत्न, बोनस ऑन आहे, बोनससाठी प्रयत्न केला होता, आपल्या संघ सहकाऱ्यांकडे पाहिलंय, परंतु या ठिकाणी जबरदस्त टॅकल, खरोखरच कौतुक करायला पाहिजे ते म्हणजे म्हसळा संघाचं.
आता माळी सर, आता या ठिकाणी दोन्ही संघाचे जे व्यवस्थापक अर्थात कोच आहेत ते दोन्ही, एकाकडे PI Shrivardhan तर दुसरीकडे API Mhasala आपल्या संघाला कानमंत्र देत आहेत. कुणाचा संघ जिंकतोय ते मात्र पाहायचं आहे. पाहूया, पाटील साहेबांचा संघ सरस ठरतोय की कहाळे साहेबांचा हा संघ सरस ठरतोय हे मात्र पाहायचं आहे. पाहूया, प्रयत्न करतायत दोन्ही संघ आणि त्यांना टॉनिक देत आहेत ते मात्र PI Patil आणि API Mhasala Kahale. पाहूया,
डुअल डान्स स्पेशलिस्ट या ठिकाणी खरोखरच सर्वांनाच मैदानामध्ये, मैदानाबाहेर सुद्धा आणि युट्यूबवर सुद्धा या ठिकाणी धडकन सर्वांचीच वाढली असेल. आणि या ठिकाणी सिद्धार्थ वाणी इन फायर या ठिकाणी गुण प्राप्त करून देतोय तो आपल्या संघासाठी एक फार महत्वपूर्ण गुण, तो म्हणजे यादवला बाद केलंय,
नाममात्र एक गुणांची आघाडी.
सुयश यादवला बाद केलंय, एक मोठा अडथळा दूर केलाय. परंतु या ठिकाणी आता काय घडतं ते पाहायचंय. एक चांगला टॅकल, चैन तोडण्याचा प्रयत्न, परंतु तितकी चांगली मजबूत. जर्सी नंबर 12, नाव काय? जयदास. खरोखर सांगतोय जयदासचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय.
सोडा मित्रांनो, सोडून द्या.
खरोखर सांगतोय की या ठिकाणी एक एक गुणासाठी या ठिकाणी लढत पाहायला मिळते. 10-8 असा गुणफलक मैदानामध्ये.
सामना मध्यंतरासाठी थांबतोय आणि मध्यंतर पण गुणफलक आहे.
एक वेगळी चर्चा होईल.
महायोद्धा श्रीवर्धन 8 गुण तर महाशक्ती म्हसळा 10 गुण. नाममात्र 2 गुणांची आघाडी. आता मात्र म्हसळ्याच्या साहेबांना थोडासा जोर आलेला आहे, कारण त्यांचा संघ 2 गुणांनी आघाडीवर आहे आणि पाटील साहेबांचा संघ 2 गुणांनी पिछाडीवर आहे. पाहूया कोण कानमंत्र देतोय आणि कुणाचा संघ यशस्वी होतोय ते मात्र पाहायचं आहे. ऋषिकेश साखरकर, रायगड जिल्हा पोलीस दलाचे गेम इन्चार्ज ऋषिकेश साखरकर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खरोखरच मेहनत घेत आहेत, प्रयत्न करत आहेत आणि या स्पर्धेमध्ये विशेषतः यूट्यूब चॅनलवरती अनेक कबड्डी रसिक या कबड्डीचा आनंद घेत आहेत. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सर्वांना विनंती आहे की हे सामने जे आहेत हे थेट प्रक्षेपण आणि अंतिम सामन्यासाठी सगळ्यांनी यावं आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी डीजे तुमचा आनंद घ्या.
सरजी. सरजी.
वो सारे के सारे हार्ड लाइन पे होते या नेट पे होते, कड़क जमीन पे। लेकिन यकीनन मैं सैल्यूट करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ आदरणीय रेस्पेक्टेड एसपी मैडम साहिबा का, जिन्होंने इस सीशोर के समुद्र के ऊपर जो ये कबड्डी का कंसेप्ट रखा है, मैं उनका बहुत ही आभारी हूँ। और जितने भी हमारे यहाँ पर जितने भी कबड्डी के स्पॉन्सर है जो टूर्नामेंट रखते हैं, मैं उनसे रिक्वेस्ट करूँगा कि यहीं पे रखे ताकि किसी का टूट फूट ना हो जाए, इतनी सॉफ्ट जगह। और दोनों भी टीमों के लिए एक शेर बोलूँगा, तूफानों से वार करो, तूफानों से आग मिलाओ, सैलाबों पर वार करो, नाकवा का चक्कर छोड़ो, तैर के दरिया पार करो। Thank you.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छे, बहुत अच्छे. अतिशय सामना रंगतदार स्थितीमध्ये, रोचक स्थितीमध्ये, रोमांचक असा हा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हसळा विरुद्ध श्रीवर्धन या दोन संघादरम्यान.
खरोखरच
म्हसळा संघाचे छोटे खेळाडू लढत देत आहेत त्या श्रीवर्धनच्या बलाढ्य संघासोबत. मगाचा जो सामना श्रीवर्धननं जिंकला तो एक वेगळ्या पद्धतीने जिंकला होता, परंतु आता मात्र दोन्ही संघ रंगदेवता, क्रीडा देवता कुणाला साथ देईल हे मात्र सांगता येत नाही. परंतु माळी सर, ज्याची वेळ चांगली आहे त्याचा खेळ नक्कीच चांगला होणार आहे. कुणाला वेळ साथ देतोय, कुणाला क्रीडा देवता साथ देतोय ते मात्र पाहायचं आहे. धन्यवाद.
खरं सांगतो की श्रीवर्धनला जर का विजय प्राप्त करायचा असेल तर गिअर बदलावं लागेल आणि या ठिकाणी सुशांतला इन करावा लागेल. त्यासाठी प्रयत्न अंकुर माळी करतो का ते पाहायचं आहे. 6चा डिफेन्स आहे आणि या ठिकाणी बोनस ऑन असणाऱ्या श्रीवर्धनसाठी, परंतु या ठिकाणी एमटी चढाई करत माघारी परततोय आणि पुन्हा या ठिकाणी जबाबदारी घेतोय स्वतः उंच पुरा असा खेळाडू. खरोखर याचं कौतुक केलं जाईल. रमेश हा चढाईवर महत्वाचे 2 गुणाची आघाडी जरी असली तरी सामना फार महत्वपूर्ण सामना आहे, त्यामुळे त्याकडे आपल्या सर्वांचे डोळे लागलेले आहेत. या ठिकाणी काय घडतंय काय बिघडतंय ते पाहायचं आहे. Do or डाय साठी या ठिकाणी पाचारण केलंय. श्रवण साठेवर मोठी जबाबदारी आहे. एक हरहुन्नरी असा खेळाडू आणि त्याच्यावर मोठी जबाबदारी या ठिकाणी तो साकारेल. या तीळ मात्र शंताने बॅक किकचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय श्रवणच्या माध्यमातून. बोनस ऑन आहे, रनिंग हँड टच करत
दोन्हीकडे एक एक गुण मिळालेला आहे. सामना अतिशय रंगतदार.
Do I die.
नाममात्र 2 गुणांची आघाडी ही म्हसळा संघाकडे आहे. ही आघाडी ते टिकून ठेवतात की ही पिछाडी श्रीवर्धन संघ भरून काढतोय हे मात्र पाहायचं आहे.
Siddhant Wade fire पुन्हा एकदा धावून येतोय, 2 गुण प्राप्त करून देतोय. एक गुण प्राप्त होणार आहे तो म्हणजेच श्रीवर्धनसाठी. 10-11. कबड्डीचा खेळ आहे, कुठलाही खेळ खेळायला गेला तर दुखापत नक्कीच होत असते, परंतु या ठिकाणी मित्रत्वाचं नातं आहे, एकमेकांना सहकार्य केलं जाते.
चला चला उठा, काही नाही आहे मित्रांनो. हा म्हणूनच ह्या कबड्डी खेळाला मर्दाचा खेळ म्हटला जातो. क कणखरपणाचा, ब बहादुरीचा, ड डेअरिंगचा आणि ड डॅशिंगचा हा कबड्डी खेळ.
सुशांत चढायसाठी पाहायला मिळतोय, त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे, बोनस ऑन नसणार आहे, परंतु या ठिकाणी लाथेने गडी बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. सुशांतच्या माध्यमातून अनेक कबड्डी स्पर्धा आपण पाहत आलोय, परंतु आजची स्पर्धा एक वेगळी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये आपण बीचवर कबड्डी खेळण्याचा आनंद घेतोय. लहानपणी शालेय स्पर्धांमध्ये किंवा कधी फिरायला आल्यानंतर नक्कीच मोहून टाकणारा बीच आहे तो म्हणजे श्रीवर्धन बीच, आणि या बीचवर आज ही कबड्डी स्पर्धा खेळवली जाते.
पहा ना किती निसर्गरम्य असं वातावरण. एकीकडे डोंगराच्या रांगा तर एकीकडे समुद्राच्या लाटा, असं हे सुंदर वातावरण. दुसरीकडे नारली पोपलीच्या बागा. हे वातावरण महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर भारतामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही असं या रायगड जिल्ह्यात पाहायला मिळतोय. आणि समुद्र किनाऱ्याची कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं या मातीला, या श्रीवर्धनच्या मातीला गंध आला चंदनाचा आणि आसमंत फुलून गेला आमच्या कबड्डी प्रेक्षकांचा. धन्यवाद.
सर, तुम्ही अनेक वर्ष श्रीवर्धनमध्ये आलात, बोर्लीमध्ये आलात, त्या ठिकाणी खरोखरच उत्साही प्रेक्षक वर्ग जर कधी पाहिला असेल तर ते श्रीवर्धनचा आहे. आणि या ठिकाणी हे श्रीवर्धनचे कबड्डी रसिक अनेक वर्ष वाट पाहत होते की एक वेगळा फॉर्मॅट आम्हाला परत पाहायला मिळेल का, तर मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी बीच कबड्डी स्पर्धा आता सुरू झाली. या बीच कबड्डी स्पर्धेचा आपण आनंद घेत आहे. त्यामुळे नक्कीच आज मातीवर होणारी, मॅटवर होणारी कबड्डी स्पर्धा आता श्रीवर्धनमध्ये बीचवर खेळवली जाईल आणि अनेक असे पुरस्कार ते नक्कीच लाभतील. Do I die, करो या मरो, महत्वपूर्ण चढाई या सामन्याची. या सामन्याचं चित्र पालटते का ते पाहायचं आहे. प्रयत्न करतोय, जोशपूर्ण चढाई, लाथाने गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी आणि या ठिकाणी खरोखर कौतुक.
हो हो सुंदर सुंदर, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
जयदास आणि रमेश याचं
काही नाही, काही झालेलं नाही खेळाडूला, काय होणार नाही. बाकीच्यांनी जाऊ नका, काही धावू नका. अरे हा मर्दाचा खेळ आहे, काही झालेलं नाही, तो लगेच तयार होईल बघा 2 मिनिटात. चला बाकीच्यांनी गडबड करू नका, जाऊ नका तिथे. चल मित्रा उठ, बाकीच्यांनी गर्दी करू नका. ओ कोच बाजूला तुम्ही हे सोडा. म्हसळा संघाचे बाकी जे व्यवस्थापक आहेत, बॅगवाला व्यवस्थापक, आपण साईडला या, गर्दी करू नका तिथे. मेडिकल टाइम घ्या आणि खेळाडूला बाजूला घ्या. मेडिकल टाइम. डॉक्टर साहेब आहेत का इथे?
खरं सांगतोय की हा का मर्दानी खेळ आहे. या मर्दानी खेळाला वेगवेगळे पैलू आहेत आणि या पैलूंमधून आपले खेळाडू खरोखरच कुठल्याही गोष्टीला तमा न बाळगता मैदानामध्ये येतात. खास करून या खेळाडूसाठी टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा मैदानामध्ये उभा राहिलाय. आपण आपल्याला स्वतःला जपायचं आहे, एक चांगला खेळ साकारायचा आहे, परंतु या ठिकाणी डिवाइड आहे.
हॅलो, चेंज करा, नाही तर खेळाडू चेंज करा.
शेवटची 5. सुंदर टॅकल तुषार सिद्धांत वाणी, एक जबरदस्त टॅकल या ठिकाणी साकारताना 11-12 असा गुणफलक आहे. पाटील सर खरोखरच या ठिकाणी आपला कानमंत्र नक्कीच आपल्या संघाला पोषक ठरेल असं मला वाटतं आणि आपले स्पॉन्सर सुद्धा मैदानामध्ये उभे आहेत, त्यामुळे नक्कीच आपला संघ विजयी व्हावा प्रत्येकाला वाटतोय, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करावा लागणार आहे. आणि या ठिकाणी सामन्यामध्ये थोडासा उलटफेर होताना पाहायला मिळतोय का ते पाहायचं आहे, कारण एक गुणाची नाममात्र आघाडी आहे ती म्हणजे म्हसळा संघाकडे, म्हसळा महाशक्ती या संघाकडे आहे.
हॅलो,
त्यामुळे प्रयत्न करावा लागेल, प्रयत्नांती परमेश्वर.
जो जायबंदी झाला होता खेळाडू, त्याला लिंबू पाणी असेल तर द्या, लिंबू पाणी शक्य असेल तर त्या खेळाडूला द्या, जायबंदी खेळाडूला.
आपला आरोग्य विभागाचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत या स्पर्धेच्या निमित्तानं, नक्कीच त्याच्यावर उपचार केले जातील.
हॅलो,
जबरदस्त लढत मैदानामध्ये, खरोखर आयोजकांना सुद्धा विचार करणारी ही लढत आहे, कारण ही लीग स्पर्धा आहे.
आपले आपले कर्मचारी वर्किंग फुक्की मारून घ्या पटकन.
उद्या रेवदंड मांडवाला. हो.
हॅलो हॅलो
चढसाठी येतोय तो म्हणजेच खरोखर ज्याच्यावर खूप काही मदार आहे असा हा खेळाडू उत्कर्ष मैदानामध्ये पाहायला मिळतोय, जो म्हसळा महाशक्ती या संघाचं प्रतिनिधित्व करतोय. त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे, ते नक्कीच तो प्रयत्न करतोय का ते पाहायचं, परंतु या ठिकाणी केमती चढाई करत तो माघारी परततोय का ते पाहायचंय, परंतु या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. चढाईसाठी जातोय तो म्हणजेच कमलेश रटाटे, त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे आणि तोही एक हलकी अशी चढाई करत माघारी परततोय. त्यामुळे नक्कीच रमेश सेकंड रेड घेऊन आलाय. त्यामुळे नक्कीच आता थोडंसं कॅल्क्युलेशनवर गेम आहे. हा जरी शक्तीचा गेम असला तरी मॅडम हा युक्तीचा खेळ आहे आणि यासाठीच आपण हा कबड्डीचा आपण या ठिकाणी जो काही अट्टहास पूर्ण केलाय, श्रीवर्धन शहरातच कबड्डी स्पर्धा व्हावी असा आग्रह मॅडमनी धरला आणि आज ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी एक उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साकारताना आपण पाहायला मिळतोय.
हॅलो.
त्यामुळे टाळ्या वाजल्या पाहिजेत. फार महत्वाची चढाई, do I die करो या मरो. त्यामुळे नक्कीच काय घडतंय, डिफेन्स मजबूत आहे तो म्हणजेच या ठिकाणी म्हसळा या संघाचा रमेश आणि त्याचे सहकारी मैदानामध्ये आपला खेळ साकारताना पाहायला मिळतात. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी काय घडतंय
ओ हो हो हो, पाहूया, अतिशय सुंदर धडपड चालू आहे, जोरदार लढत.
आणि या ठिकाणी खरोखर चांगला प्रयत्न, एक चांगली लढत या ठिकाणी पाहायला मिळते. अभि शिपूरकर सारख्या महत्वाचा खेळाडू ज्यानं बाद केलाय, त्यामुळे नक्कीच मोठी जबाबदारी आता या ठिकाणी पाहायला मिळेल. एक खरोखर सांगतोय की आता ही सुपर डुपर रेड होते का ते पाहायचं आहे. ही
त्या ठिकाणी त्रुटीत काळाचा अवलंबन करतोय आपण, त्रुटीत काळ घेतला जातोय. खेळाडू जायबंदी झालेला आहे, थोडीशी दुखापत झाली. स्प्रे द्या त्यांना, आपण स्प्रे द्या आणि वर्किंग पार्टी थोडेसे खड्डे फकी मारा आणि मैदान व्यवस्थित करून घ्या. धन्यवाद वर्किंग पार्टी. फकी पण मारून घ्या, फकी असेल तर पटकन मारून घ्या. सुंदर सुंदर, धन्यवाद तुम्हाला दोघांना पण, सर्व वर्किंग पार्टीला.
एक मोठा पेच निर्माण झालाय मैदानामध्ये.
माळी सर, हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना, हृदयाचे ठोके वाढवणारा, हृदयविकाराचा ज्याला आजार असेल त्याने हा सामना पाहू नका, कारण खरोखर क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा.
गुणांची फरक नक्कीच धगधग धगधग.
थर्ड रेड, तिसरी चढाई. हो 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 हो, आणि आता मात्र पाहूया.
एक नंबर या ठिकाणी तो म्हणजेच सिद्धांत माळी यांनी पूर्णपणे 100% योगदान दिलं आपल्या संघासाठी. टाळ्या झाल्या पाहिजेत.
समजेसकर तिकडे लाईनमॅन कोण आहे? समजेसकर लाईनमॅन लक्ष ठेवा. लाईनमॅन कोण आहेत? बोरकर. लाईनमॅन लक्ष ठेवा. बाबा मागे घ्या, राखीव खेळाडूंना मागे घ्या आणि लक्ष ठेवा.
जर्सी नंबर 12 जयदास मैदानामध्ये पाहायला मिळते. त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे आपल्या संघाला विजयी
तिकडे मारुती म्हात्रे, लाईनमॅन कोण आहे?
पदावर नेण्यासाठी. शेवटची 2 मिनिटं घोषित केली आहेत सामना अधिकारी यांनी. त्यामुळे नक्कीच काय घडतंय काय बिघडतंय, एक चूक या स्पर्धेतून, या सागरी सुरक्षेतून आपल्याला बाहेर काढू शकते. 2025 टाइम ऑफ मिळवलाय.
लाईनमॅन लक्ष ठेवा, लाईनमॅन मागे घ्या, प्रेक्षकांना मागे घ्या. पाठीमागच्या रेषेच्या पाठीमागे घ्या, सगळ्यांना, सगळ्यांना मागे घ्या. तिकडे चंद्रकांत बोरकर आणि इकडे विश्वनाथ म्हात्रे, मारुती म्हात्रे, आपण लाईनमॅन तिकडे लक्ष द्या, बाकीच्या प्रेक्षकांना मागे घ्या. सामना अतिशय रोचक रोमांचक अशा स्थितीमध्ये आहे. अटीतटीने खेळला जातोय, शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेला हा सामना. यामध्ये कोण जिंकेल कोण हरेल सांगणं थोडंसं कठीण आहे. पाहूया. दोन्ही अधिकारी आहेत, श्रीवर्धनचे पाटील साहेब तर इकडे म्हसळ्याचे API साहेब, हे सुद्धा, यांचा सुद्धा श्वास रोखला गेला आहे.
सामनाधिकारी तज्ज्ञ आहेत, सुज्ञ आहेत आणि खेळामध्ये दोन्ही पंच जे आहेत, पंचांचा निर्णय अंतिम आहे. मित्रांनो, भांडत बसू नका. चला, पंचांचा निर्णय झालेला आहे, पंचांचा निर्णय अंतिम आहे, कोणीही बोलू नका. 12-14 पाहूया.
रमेश याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. पूर्ण म्हणजे या सामन्यावर सुरुवातीपासून पकड मिळवले, शेवटपर्यंत अजून म्हणजे श्रीवर्धनला लीड मध्ये आणून काही दिलेलं नाहीये. इतकं चांगलं खेळ या ठिकाणी साकारले ते म्हणजेच म्हसळा महाशक्ती या संघानं. 12-14 असा गुणफलक आहे. शेवटचा मिनिट का या ठिकाणी घोषित केलाय, त्यामुळे नक्कीच
हो हो हो, सुंदर पकड.
या ठिकाणी सामना आता कुठल्या दिशेने जातोय यावर सगळं काय अवलंबून आहे.
आता मात्र सारे सूत्र ही म्हसळ्याकडनं फिरते. त्रुटीत का, त्रुटीत का? कानमंत्र, प्रशिक्षकांचा काय मंत्र आहे. वा, क्या बात आहे. खरोखरच आमच्या सर्व प्रेक्षकांची मन जिंकली, मन रिझवली. पुढील लढतीसाठी आपण आमंत्रित करणार आहोत तिसरी चढाई.
Do or die, do or die.
एक होईल.
संजय मोकल, संजय मोकल इकडे या जरा.